हा तुझं काय चाललं अंजू
भाऊ अंजू नाही तो संजू आहे.
तो संजू आहे आणि अंजू कोण आहे त्याची लहान बहीण आहे काय अंजू असं आहे काय
संजू आहे. त्याची लहान बहीण हा काही म्हणतात तुझं मराठी व्याकरण लयच कच्च आहे हा मराठी व्याकरण लयच कच्च आहे आज समजून घे ना स्त्रीलिंग पुल्लिंग हा.
असं ना हा. कसं रे? कसं मिश्रीलिंग असं येतो का
नपुसकलिंग
येतो का
बारीक लिंग
तो शेवटचा रे
गळालेलं लिंग
लिंग सगळ्या लिंगाची माहिती तूच घेतली वाटतं बरं कसं काय बरं चाललं ना?
आनंदात आहे बाबा
अरे ज्या तुराशी संघ नसावा देऊन सोनं टक्का मूर्ख दीर रत्न परंतु त्याची संगत नका चांगल्याची संगत केल्यानंतर माणूस सद्गुणी बनतो आणि वाईटाची संगत केल्यानंतर व्यसनाच्या आरी जातो दुर्गुणी बनतो अशा म्हणीप्रमाणे तुम्ही माझ्या जीवाचे जीवालग मित्र आहात कशा करता मला बोलावलात हा गावची यात्रा तोंडावर आली पंच कमिटी असल्याशिवाय गावच्या यात्रेला शोभा नाही सल्ला हा प्रत्येकाचा घेतला पाहिजे तो लहान असो अथवा मोठा असो कारण गावगाडा हा पंच कमिटी शिवाय चालत नसतो बाबा बरोबर आहे की नाही यात्रा जोमात भरवायची म्हटल्यानंतर ग्रामदैवताची यात्रा जर वर्षातून चांगली भरवली तर गावावर येणारं संकट हे टळत असतं आणि गावचा कारभार कसा सुरळीत चालत असतो बरोबर आहे का नाही देवाचं कार्य आहे बाबा व्यवस्थित पार पाडायचं आपलं कर्तव्य आहे.
वा वा. यात्रा मग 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 बरोबर. वा वा. बरोबर हा. बरोबर.
बरोबर आहे का नाही मग आपण सहा सात मित्र जमलो आपल्या पैशावाला पोरगा राजेश कुमार सांगवीकर या कंपनीचे दोन नंबरचे मालक त्याला बोलून घेऊ त्याचाही सल्ला घेऊ बरोबर आहे का नाही त्याला आवाज देऊन बोलून घेतो अहो राजेश कुमार सांगवीकर
हा. कोण? पैशावाला. हा हा. हा हा. द्या आवाज.
नमस्कार मित्रांनो काय चाललंय रे बाबांनो वा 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 लहानपणाचे जीवाचे जीवलग मित्र भेटले मनाला किती आनंद वाटला जाऊ दे बाबा जीवनात जगायचं म्हटल्यावर माणसाला काही ना काही छंद पाहिजे प्रत्येकाला काही ना काही छंद असतो बाबा बरोबर का नाही आता याच्या बायकोला छंद आहे पोरांसोबत नदीवर पोवायला जायचा छंद असतो तुझ्या बायकोला छंद आहे नाकातला मेकूड काढत बसायचा छंद असतो ह्यो.
नमस्कार काय चाललं बाबा मजेत. हा. पाहिजेच हा. हा बरोबर आहे. आता छंदच आहे लेखून छंद असत
बरोबर का नाही
हा तुझ्या बायकोला सवय आहे पोरांसोबत इट्टी दांडू खेळायचा.
हा.
असं आहे काय छंद असतो प्रत्येकाचा छंद असतो जीवनात जगायचं म्हटल्यावर माणसाला काही ना काही छंद पाहिजे सुंदर फुलाला सुगंध पाहिजे प्रेमी जनाला प्रीतीचा आनंद पाहिजे आणि हल्लीच्या काळात जगायचं म्हटलं तर तोंड जरा बंदच पाहिजे चार चौघातले वचवच केल्यावर पब्लिक मार पडत असतो आणि तुम्हाला तर अनुभव आहे
छंद असतो तो हा. बरोबर. हे बी बरोबर आहे हा. हे बी बरोबर म्हणजे आम्ही मार खात फिरतो का
नाही नाही कधी कधी गुर्र येतं तुम्हाला मार खाण्याचं पण लोक जाऊ देतात काय चाललंय बाबा बरं चाललंय ना बाबा साधा माणूस राहिलो नाही मी पण अरे एक नंबर गावात टुकार झालो होतो बरोबर का नाही तुम्हाला माहितच आहे लहानपणीच माझे आई वडील वारले तुकार झालो गावात काय चांगल्याची संगत लागली नाही कोणीतरी संस्कार शिकायला मोठं माणूस नव्हतं घरात म्हणून तुकार झालो परंतु चार शहाण्या गावातल्या माणसांनी विचार केला तिच्या आईला पोरग तुकार झाले म्हटले याला संसाराला लावलं पाहिजे लग्न केलं पाहिजे त्यांनी माझ्यासाठी मुलगी पाहिली आणि लग्न केलं बाबा लग्न केलं शहरातली बायको केली अं.
हा. हा बरोबर. आहे मग रे? हा. बरोबर. बरोबर. अरे बापरे अरे वा तिच्या आईला पाय.
पाहिलं का मित्रांनो राजूचं लग्न झालं आयला आपल्याला आनंद झाला बा लग्न झाला कुठं दिलं तुझ्या बायकोला
हा. लग्न केलं. हा लग्न झालं. कुठं आईला कुठं दिलं माझ्या बायकोला काही बोलायची पद्धत आहे आता कुठं दिलं लग्न माझं झालं काय मूर्ख माणूस आहे.
त्याची बायको आहे, त्याच्याच गावाला देतील ना काय काय लग्न झालं भाऊ वा वा अं, बायकोचा नवरा कोण तुझ्या?
लग्न केलं बाबा. बाय हो इकडं आईला शहाणा उठलं मापट्यात म्हटलं
ए, सरपंच आहे का गावचा त्याच्या बायकोचा नवरा हा.
गण्या लग्न केलं संसाराला लागलो हा सुशिक्षित शहरातली बायको केली बायको म्हटली धनी आता लग्न झालं मला कुठंतरी फिरायला न्या म्हणे
लय भारी काम झालं. हा. अरे मग बायकोची इच्छा पूर्ण करणं नवऱ्याचं कर्तव्यच असतं
तिच्या आईला तिला सांगितलं म्हटलं आता मी खेड्यातला माणूस काय तुला फिरायला नेणार
हा हा. आवाज कमी का हा आवाज वाढव रे
आवाज पाहिजे का हा, आवाज वाढव रे बाबा थोडासा
बापरे लावायचे. लावायचे नाही.
बस
मग
तर मित्रांनो काय लग्न केलं बाबा जाऊ दे पण मी संसाराला लागलो पण आता गावातले आपण मेन कार्यकर्ते झालो बरोबर की नाही?
बरोबर आहे.
कार्यकर्ते म्हटल्यावर गावची यात्रा भरवायची यात्रा भरवायची ठरवायचं.
बरोबर आहे मग यात्रेनिमित्त आपल्याला तमाशा ठरवायला जायचं तमाशा आणायचा कुणाचा खानदेश भूषण जीवन गौरव पुरस्काराचे मानकरी वग सम्राट मास्टर भिका भीमा सांगवीकर यांचे चिरंजीव मास्टर गणेश राजेश सांगवीकर यांचा लोकनाट्य तमाशा मंडळ आपल्याला तमाशा ठरवायला जायचं पण जाताना कसं जायचं शिस्तीत आणि वजनात तिथे गेल्यावर त्या.
कुणाचा? मानकरी. चिरंजीव. मंडळ. जायचंय. कसं? वजनात.